गणपतीच्या विसर्जनाचा दिवस आणि आम्ही इलू आमच्या मामाच्या घरी. गणपती निसर्ग भरान येताना आणि हो, निसर्गासारखी घरा पण भरतात. आज सगळा घर भरलेला होता, पण कमी होती ती आमच्या आई आणि आज्याची.
फुगडे घालच्या. बेगीन नाही तर बघा.
लहान असताना आमचो मामा आणि मावशी पाडलोशीत धमाल करायची आणि तशीच धमाल आज त्यांची पोरा पण करतात.
ए फुगडी घालू या, चला पटकन. ए फुगडी, ए ए, आता काय भाडले बिडले काय आता? पेटे पेटे बघूया. ए, ती लांब राहा ती उडान तशी. गाडी घालतली मरे तुका. यो यो चाललोय तुझी जाता. ए,
बाटली तोडली बाटली काय?
मागल्या बाटली फोडली, मागल्या बाटली फोडली. ए, मा- या काय हा? तुझी बाटली फोडली. काय बघायला बागल्या कुठली गावाल्यानू? या वर्षाची मूर्ती ना सगळ्यांका आवडली, थोडी वेगळी असा. तर अ, सगळ्यांनी खूप कमेंट केली की मूर्ती तुमची सुंदर असा. तर ही मूर्ती बनवलेली मूर्तिकार असत मुकुंद गावडे. अ, हे जे पाडलोशीत त्यांचो कारखाना असा मंद मूर्ती बनवायचो. तर यंदाची ही सुंदर मूर्ती यांच्यानी बनवलेली असा. हो, यांचं विशेष म्हणजे हे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनवण्यात नाही, मातीचे मूर्ती बनवतात. आता सध्या सध्या सगळीकडे प्लास्टर ऑफ पॅरिसचा जमाना चालू आहे, तरी पण मातीचे मूर्ती इतके सुंदर बनवतात. तुमका पण पुढच्या वर्षी करूचे असतात तर मी नंबर टाकते, तुम्ही पण यांच्याकडे संपर्क करा, पाडलोशीत आणि मूर्ती बनवून घ्या.
आमच्या चिंकूबाईक नंदा बाबा आणि बाळू आई फुगडीचे पार्टनर मिळाले, त्यामुळे चिंकूबाई खुश.
आता बिया होतंय मग.
उभी राहा, उभी राहा.
इथे उभा राहा. इथे बस, इथे बस, इथे बस, दाखवते. हा आला तुझे.
काय ता पताते.
फटाके दुसरा पेटे मग सोमता त्याच्यावर.
पाच दिवस झाले, आज असा विसर्जन. आता चालू असा विसर्जनाची तयारी.
ते शिदोरी देतात ना, शिदोरी बांधतात ते
मग ह्याच्यात ह्याच्यात काय माहिती, हळदीच्या खोल्यात
हळदीच्या खोल्यात. हो, हळदीच्या खोल्यात बांधून शिदोरी द्यायची.
पण ते बनवणार आहेस ना काय ते गोड.
हा, ते पण पाच खा पाच खादं ही शिदोरी लाया आहेत पच खादात बनवतेस.
आणि ही शिदोरी हळदीचे हळदीचे खोले, खावची पाना,
शेंदूर बुको, चौथी पाना
हे बघ
सुपारी
सुपारी
शेंदूर आणि हा बुको आणि
सगळे घाल, काळे हिरे सगळे काळे हिरे.
आणि खोबरा आणि का सुपारी.
हे हळद बिळद घातलंय सगळा, सगळं घातलंय.
आणि पंचखाद्य म्हणून सांग, पंचखाद्य हे तर लाई घाल
हे बघ, हे बघ लाई आणि गुळ आणला जरा.
आणि गुळ
आणि हा
पंचखाद्य झाला. आता बाण
हा
जाताना घरात जाताना त्याका डबो शिदोरी.
शिजव वरती
बघ मुळा.
घे बाई, फुल घालू.
हा
मामाकडची शिदोरी
गोड
हा
बांधून झाली तसं मी गेलंय नानीकडे.
लायो पान सुपारी
नानीची शिदोरी कशी आसा ती बघू.
हम्म
पानाचो विडो तो खावंक आणि फरसाण घातला, आणखी काय घातला, पापडी घातली.
हम्म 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 डबो बरं शिदोरी बरी दिलंय तर गट
हो राहत ना.
कित्या ती कित्या ती
हा गणेशा बरोबर घेऊन होई.
हो
हा अशी पुरी पाटक्याला असं करू हाया.
फोटो काढून
आता बाप्पाची घरातली शेवटची आरती होतली, त्यामुळे सगळे आरतीची तयारी करतात. श्रीमयीचे पप्पा आज इल्यामुळे आज आरती घेवचो मान श्रीमयीच्या पप्पांका दिलो. आमच्या कोकणात गणपतीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत सगळे गोष्टी पारंपरिक पद्धतीनेच केले जातात.
गोमूत्र मारते मा.
आता गणपती विसर्जनाच्या वेळी थोडा वेळ खायात ठेवलो जाता, पण त्याआधी ती जागा स्वच्छ धुवून त्याच्यावर गोमूत्र टाकून रांगोळी काढून तयार केली जाता.
गौरव पुढे घ्या, उगाच लोकांच्या ह्याच्यावर नको.
पाय पाय पण त्याच्यात.
पहिली बरोबर होती.
ए, चला. गाणं नाही घालू, चला टाइम झालो, आठ पावणे आठ झाले. चला बेगीन बेगीन चला चला चला.
चला, आपले बाहेर ग- धारा घाबा घाबा करू नको.
गाडी.
हा तिथे तिथे ती तिथे दी
झाले झाले रे बाबा.
अजून आड.
जा अजून अर्धा जा, अजून अर्धा जा.
आता तुका घे.
ए धर, हे घे हे घे हे घे.
हे बघ, हे बघ.
हे घे.
साहेबा गणपती गजानना या संपूर्ण कुटुंबात पाच दिवस तुझी वेळेवेळी सेवा केली ती मान्य करून घे. घर म्हटले काय क्लेश असलो दूर कर. घर म्हटले दूर कर, सगळे कर. चांगली बुद्धीची कामाधंद्यात चांगला यश दी. हातापायाकडे सांभाळ. सगळ्या कुटुंबात अ, एकत्र ठेव. सगळ्या घडांमळान रवानी आणि पुढचे दिवस हे येईपर्यंत सगळ्या अ, कुटुंबात गुन्ह्या गोविंदांना नांदा कर आणि भला कर. तसाच काय लग्नाकार्य बघतो त्यांची धुळाने आणि सगळी गाड्या निरुपद्रवी पार पडायची आणि बरा कर.
गणपती बाप्पा
मोरया.
चालेल.
बाबांनी कशी केलं कोण करायचं?
ए पुढे पुढे. हा, अरे वा वा.
इथे, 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 इथे.
हा.
इथे बाबा.
पाया पड, पाया पड. घर गणपती आता पाच दिवस हे भरलेले होते बस, तेव्हा टाइम गेलो कळत नाही. मस्त झाला, चांगला झाला.
मोठं माणूस पाया पडला. नाही, नाही, चालू असा चालू असा.
हा? हे भांडे मध्ये.
काय
आणि गुन्ह्या गोविंदाने आम्ही पाच दिवस घालवले.
समाधानात. तसेच जेवण आपले
समाधानाने हसत खेळत आम्ही घा- घालवले घालवले
ती सेवा
आणि त्यामुळे आम्हाला बरं वाटलं सगळ्यांना.
माझ्या भाषेत पाच दिवस कधी गेलं कळलं नाही तर.
मजा केली, माझ्या जीवाची मजा माझ्या खरी गौऱ्यान केली.
हा, गावी ना, गावी जीवाची मजा.
अजिबात का काटकसर नाही.
लहानपण घालव, लहानपण आठवतो गणपती. ऑफिसमध्ये काय बसून असते ते दिवस पटकन जातात गावी गणपती.
हम्म.
दिवस कधी आले कधी गेले समजलंच नाही. पूर्ण दिवस भजनामध्ये आणि देवाच्या पूजेतच गेले.
आणि झोपण्यात गेले.
आणि झोपण्यात गेले.
खाण्यात गेले, फिरण्यात गेले.
बाजारात जाऊन नाश्ता करण्यात गेले.
बराच वाटला सगळे मुंबईकर सगळा कुटुंब एक जमला, वरा वाटला होता. आणि तो वरा थोडं ह्याची तोडातोडी त्याची हे रे. आता गणपती दिले याच्यानंतर सगळे एक जातो जिकडे बसतो तर बरा ना.
जेवणा खाणा, होय.
ह्या निमित्तानं तरी मुंबईकर सगळे हजर जातो.
गाव आवाट भरलेलो गावलो पहिल्यांदा चार दिवस, नाही तर अडे कोण नाही तडे कोण नाही.
पावट्या सगळ्याच निमित्तानं येतो, नाही तर कोण कोणाकडे जातो. आता आमच्या वाटात बघू वर्षात सत्तर टक्के घरा गावातली गावातली बनणार शिगम्या कोणतरी एखादे तुला गणपती सगळी घरा उभारतात. पाच दिवस सहाव्या दिवस सगळे गेले, सहाव्या दिवस भजना कोण नाही.
हा मोठा दुखणा सध्या.
ह्या मोठा दुखणा.
गणपतीच्या निमित्तानं काय ते?
घरा फुलतं सगळी बाहेर पोरा आणि त्या निमित्तानं तरी पोरा एकामेकाची ओळख भाव नाही तर कोणची कोणा पोरा ओळख होतच नाही.
तोंडा बघत.
बोल रे, हसतंय काय?
बोल, शांत राहा.
मस्त मजा येईल.
अरे अरे काय? भाई, उद्या सकाळी पाच हजार येतो.
मजा येईल बेबी, आता असतात आणखी मजा येतील.
एका झोपा इथं नाही तर. एका झोपा झोपा इकडे. झोपा येतात ना मध्ये.
हा.
बाबू लांब, बाबू लांब.
लांब राहा, लांब राहा. जा रे,
एवढं मोठं नको बारकं.
हा, वाईट राव घे.
सामान घेऊन.
तेव्हा मी घेतली ती, तू काय घेत?
घेऊन घेऊन.
अगो बापा नको आता चालतं, ती वाखान चालतं.
हे ताड आणलाय का? हा बस बस बस.
सगळ्यांचा सगळा करून झाला, पण आमच्या श्रीमईचा भजन गाराणा का संपत नव्हता. गणपती बाप्पा खाली इले तरी ता मात्र त्याच्याभोवती गोल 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 फिरत होता.
बाई, लागेल बघ.
होत कसा.
पकडा हातात तांब्या.
सगळ्यांक घाल.
दिस- हा?
आता भरून घेऊया.
ए, हे बघ.
बाप्पा बाप्पा मोरया.
बाप्पा टाटा, बाप्पा टाटा कर, बाप्पा टाटा कर.
आणि शेवटी नको असताना निरोपाची वेळ इली. आनंदान उत्साहान भरलेला घर आता रिकामी होताला. माणसा जातली, वाटे घरा परत सगळे सुनसान होतले. बाप्पा येताना जितके सगळे आनंदी असतात ना, त्याच्याहून कित्येक पटीने दुःख बाप्पा जाताना होता. अगदी प्रत्येका घरातल्या लहान मोठ्या सगळ्यांका. ह्यो क्षण घरातल्या कोणाकच नको असता.
गेलो खंय गेलो बाप्पा, खंय गेलो, बाय केलो आता आता बाप्पा बाप्पा बघ जा घरात असं काय, घरात असं काय बघ जा बाप्पा, बघ जा आशा घरात, आशा आशा बघ जा बेगीन जा. खंय आशा बाप्पा, अरे बाप्पा खंय, गणपती बाप्पा गेलो.
बारा अंदाज पंचायत माया थाळाची माया बाराचो गृह मायेचो भराडी कोळगिरो ब्राह्मण महादेव लवाटो आणि पूर्वेचो दांडेका गणपती गजानन माय बापान तुमची आपली वेडी वाकडी पाच दिवस सेवा केली मान्य करू. काही चूक अपराध झाल्यास माफ करा. गावात क्लेश काही असलो परिहार करा. अशी आनंदात सेवा करा आणि बारा.
रिकामी पाट बघून परत वर्साक राखण लागता आणि त्याच्या येण्याची परत आतुरतेन प्रत्येक कोकणी माणूस वाट बघता.